करा चालू केलं.
बघा, अचानक आहे ना, आज फोन केली आम्हाला माननीय पहिला विठ्ठल भोसरी विधानसभा अध्यक्ष माननीय विठ्ठल शिंदे साहेब यांनी अचानक फोन केला. आम्हाला माहीत नव्हती की असे लक्ष्मी मर्याचा हा कार्यक्रम ऐतिहासिक आणि सामाजिक मोठा कार्यक्रम होता. आमचं पण कुलदैवत हेच आहे आणि त्याच्यामुळं आम्हाला नशीबच म्हणावं की आज आम्हाला प्रसादाचा योग आला आणि आम्हाला वेळ पण मिळाले आणि की बाबा एक आणि सर्व दर्शन मिळालं आम्हाला आणि सर्वांची ओळख पण झाली आणि असंच चांगले मनोरंजन केले आणि चांगली हलकी वाजवली साहेबांनी. आम्हाला वाटत होतं की बाबा एवढं तुम्ही सुंदर वाजवसाल हे आम्ही विचार बी केला नव्हता आणि असे तुमच्या हातून चांगलं अजून कला
दोघांची घ्या या इकडं मॅडम.
इकडे इकडे.
थांबा तिकडं, तुम्ही इकडून थांबा.
तुम्ही इकडे या.
तुम्ही इकडं मध्ये थांबा. हा, तुम्ही इकडून हा.
बघा हे जे आहे ना, आता बघा इथं, बघा राम सीताची जोडी आहे.
बोला. काही बोलले.
लक्ष्मीचं लक्ष्मीचं म्हणते मदान.
आणि आता बघा या ठिकाणी बरं. आता बघा साक्षात जी आहे ना राम आणि सीताची जोडी आहे. बघा ही जोडी आमच्या ईश्वराच्या प्रार्थना करूया, 100 वर्ष अजून राहो आणि आयुष्य वाढो. आणि जे आता ही राम सीता म्हणजे कसं एक वैभव लक्ष्मीचं रूप आहे, बरोबर. लक्ष्मी खुशी असली तर सर्व सर्व घर खुशीत राहते, बरोबर आहे ना. लक्ष्मीची रोज पूजा करायला पाहिजे, बरोबर आहे की नाही? हा? आपली पत्नी म्हणजे हा?
झोका घे.
बरं, नाही, ऐका.
व्हिडिओ चालू आहे.
नाही, नाही, खरंच म्हणून नाही नाही, ऐका बघा, पत्नी म्हणजे एक लक्ष्मी असते.
जागेवर बसून.
नाही, पत्नी म्हणजे एक वैभव लक्ष्मीची असते आणि
व्हिडिओ चालू आहे.
मुलगी म्हणजे एक लक्ष्मीचंच रूप असते. लोकांना वाटते काय मुलगी मुलगी म्हणजे लोक वेगळा विचार करतात. मुलगी म्हणजे एक आपलं एक नशीब असते, आपलं एक वैभव असते आणि आपली पत्नी म्हणजे लक्ष्मीचं रूपाच असते. ज्यावेळेस आपली लक्ष्मी घरात सुख आणि सुखी, लक्ष्मी सुखी तर आपलं घर सुखी, बरोबर आहे की नाही?
ये बाळा, इथे ये व्हिडिओ.
मग लक्ष्मीला जर आपण त्रास दिला तर मग आपल्याला त्रास होते. मग त्याच्यामुळे वैभव लक्ष्मीची सेवा करत जावा, म्हणजे तुम्ही लगेच आमदार होसाल.
धन्यवाद धन्यवाद. फॉर्म भरून आलो ना.
बघा हे बघा.
फॉर्म भरून आलो ना.
भरलाय.
मुंबईला जाऊन आलो फॉर्म भरून.
हा, बघा हे होते बा भोसरी विधानसभा अध्यक्ष, दुसरा व्हिडिओ आहे. भोसरी विधानसभा अध्यक्ष पहिला माननीय विठ्ठल शिंदे साहेब.
बस आता, बस.
बघा या ठिकाणी कार्यक्रम झालेला आहे. असे धन्यवाद.
विठ्ठल विठ्ठल रुक्मिणीची जोडी असं म्हणा.
हा, विठ्ठल रुक्मिणी जोडी म्हणले ना.
हा.
दोन्ही जोडी सीता आणि राम आणि हे विठ्ठल आणि रुक्मिणीची जोडी साक्षात आम्हाला दर्शन मिळालेले आहे.
बस आता लय.
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
ईश्वर फोन लावा.